आतापर्यंत आपण डेटा लोड केला, डायमेन्शन, मेजर समजून घेतले, डेटा टाईपही समजून घेतले. आता आपण सगळ्यात बेसिक, सगळ्यात सोपा बार चार्ट बनवूयात. तर तुम्हाला शीटवरतीच राहायचं आहे. शीट वनवरती क्लिक केलं आहे मी. डेटा सोर्समध्ये नाही, डेटा सोर्स आपला लोड करून झाला आहे. आता आपण शीटवरती आहोत. मग तिथे तुम्हाला एरिया दिसतो, याला कॅनव्हासही म्हणतात, कारण ह्याच्यावरती आपण चार्ट बनवतो. सो एका शीटवरती तुम्ही एकच प्रकारचं visual or chart or graph बनवू शकता. आणि टॅब्ल्यूमध्ये तुम्हाला इथे डेटावरती सजेशन्स मिळतात. म्हणजे मी नुसता माझा डेटा चूज केला तर त्याच्यावरती कुठल्या प्रकारचा चार्ट किंवा व्हिज्युअल सूट करेल ह्याचं सजेशनही मिळतं. ते सजेशन तुम्हाला डार्क बॉर्डरने कळतं. आता आपण बार चार्ट बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, बार चार्टमध्ये तुम्हाला एक न्यूमरिकल डेटा लागतो आणि एक कॅटेगरिकल डेटा लागतो. म्हणजेच काय, तुम्हाला एक डायमेन्शन लागणार आहे आणि एक मेजर लागणार आहे. आता आपण कॅटेगरी वाईज माझ्याकडे प्रॉफिट किती आहे हे पाहूयात. तर तुम्ही इथून ड्रॅग अँड ड्रॉपही करू शकता किंवा डबल क्लिकही करू शकता. ड्रॅग अँड ड्रॉप मला जास्त सोपं वाटतं आणि त्याच्याने थोडा गडबडही कमी होते. समजा हे चुकलं आणि तुम्हाला इथे प्रॉफिट नाही, सेल्स टाकायचं आहे, तर तुम्ही कंट्रोल झेड करू शकता आणि मी इथे सेल्स टाकू शकते. तर तुम्ही पाहिलं असेल ऑटोमॅटिकली टॅब्ल्यूने बार चार्ट बनवलेला आहे, कारण एक जो डेटा आहे तो डायमेन्शनचा आहे आणि एक जो डेटा आहे तो मेजरचा आहे. आणि तुम्ही इथे पाहाल तर काही काही ग्राफना बॉर्डर आली आणि काहींना नाही. ज्यांना ज्यांना बॉर्डर आलेली आहे, टॅब्ल्यूला असं वाटतंय की तुम्ही हे ग्राफ पण वापरू शकता बार ग्राफच्या जागेवरती. जर मला पाय चार्ट वापरायचं असेल तर तेही मी वापरू शकते, पण मला आता बार चार्ट पाहिजे तर मी परत बार चार्टकडे जाईल. आता let's say मला हा जो कलर आहे बार्सचा हा कॅटेगरीप्रमाणे पाहिजे, तर मी इथून कॅटेगरी पिक करून कलरवरती टाकून देईल आणि ऑटोमॅटिकली प्रत्येक कॅटेगरीप्रमाणे कलर चेंज होईल. आता इथे तुम्ही पाहिलं तर हा टेक्स्ट नीट दिसत नाही आहे. ह्याच्यासाठी तुम्हाला स्टँडर्डच्या जागेवरती एंटायर व्ह्यू म्हणायला लागतं आणि मग तुम्हाला सगळे ऑप्शन दिसतात. तुम्ही शो मी हाईड केलं की तुम्हाला सगळे ऑप्शन्स व्यवस्थित दिसतील. पण इथे मला नंबर नाही कळत. आता जो नंबर मला इथे हवर केल्यानंतर दिसतोय तो मला इथे वरती पाहिजे, म्हणजेच काय, तर मला लेबल पाहिजे और डिटेल पाहिजे. सो मी कॅटेगरीला लेबलमध्ये घेऊ शकते. इथे मला कॅटेगरी दिसते वरती आणि मला पाहिजे असेल तर मी सेल्सलाही लेबलमध्ये घेऊ शकते. आता इथे मला फर्निचरचा सेल्स दिसतोय, ऑफिस सप्लायचा दिसतोय आणि टेक्नॉलॉजीचा पण दिसतोय.